Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिकची ग्रामदैवत असलेल्या कालिका माता मंदिरात नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण. नवरात्र काळात साधारण दहा लाख भाविक घेणार दर्शन. आजपासून नवरात्र उत्सव सुरू होत आहे. या संपूर्ण उत्साहाची राज्यभरात उत्साह पाहायला मिळत आहे. नाशिकमध्ये देखील नाशिकची ग्रामदैवत म्हणून ओळखत असलेल्या कालिका मंदिरात देखील नवरात्र उत्सवाची तयारी पूर्ण झाली असून नवरात्र उत्सव काळात नाशिकसह संपूर्ण उत्तर महाराष्ट्रातून भाविक कालिका मातेच्या दर्शनासाठी येत असतात. या नवरात्र उत्सवात विशेष म्हणजे महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्यामुळेच महिलांच्या सुरक्षेच्या अनुषंगानं महिला सुरक्षा रक्षकांसह मंदिर प्रशासनाच्या वतीनं पन्नास सुरक्षा रक्षक देखील तैनात करण्यात आले आहे. नवरात्र उत्सवाच्या काळात भाविकांसाठी मंदिर चोवीस तास सुरू ठेवण्याचा देखील निर्णय झाला आहे. तसेच पन्नास सीसीटीव्ही कॅमेरे देखील मंदिर परिसरात लावण्यात आलेले आहे. जवळपास दहा लाख भाविक या नवरात्र उत्सवाच्या काळात येतील असा अंदाज मंदिर प्रशासनाला आहे.
उद्यापासून नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. नवरात्र उत्सव शांततेने पार पाडण्याकरता आम्ही मोठे प्रयत्न करत आहोत. दोन्ही बाजूला आम्ही वॉटरप्रूफ मंडप टाकलेला आहे. त्याचप्रमाणे महिलांसाठी आणि पुरुषांसाठी वेगवेगळ्या रांगा केलेल्या आहेत. पुरुष आणि महिला एकत्र कुठल्याही पद्धतीने त्रास होणार नाही आणि चैन खेचीन किंवा कुठल्याही दागिन्यांचा त्रास होणार नाही या दृष्टिकोनातून मी प्रयत्न केलेले आहेत. पोलीस आणि होमगार्ड, त्याचप्रमाणे महिला सुरक्षा रक्षक यांची सुद्धा आम्ही इथे नेमणूक केलेली आहे. आणि या वर्षीचा नवरात्र उत्सव आम्ही कोजागिरीपर्यंत वाढवण्यात आलेला आहे.
वृत्तसंकलन विभागासह मयुरी घोलप, हिंदवी स्वराज्य न्यूज, नाशिक.